गाईज, आता आज आमच्याकडे बेंदार आहे, तर आमची मम्मी आणि आजी पुरणपोळ्या बनवत आहे, तर बघूया आपण.
हम्म. एवढा बस. हाय, आज आमच्याकडे एक आहे बेंदार आहे आणि आज आम्ही पुरणपोळ्या करतोय.
बेंदार.
आई पुरण काय करून देते?
पुरण वाटतंय ना काय ते?
बारीक करून देते.
हां, वाटत्यात म्हण, वाटत्यात म्हण.
वाटतंय वाटत.
हां,
आणि आम्ही संध्याकाळी काय बनवणार आहे दीदी?
बैल, मातीचे बैल आणून पूजणार.
बैल
हां,
तुम्हाला न दाखवणार. आणि कोण कोण असं सण करतं? कोण नाही करत
कोकणातच, कोकणात बेंदूर आहे म्हणायचं.
कोकणात एवढं नाही करत. आम माझ्या माहेरी नाही एवढं करत, इकडं करतात. मी पहिल्यांदा बघते
आता हे हे आमचा ह्यो बेंदर, हेच बेंदर म्हणायचा ह्यो.
बेंदर.
आणि कोकणातला आता ह्या मोरल्या ह्या महिन्यात होतोय रोपरावणीत.
हा का? हम्म.
मावशी एकदा मी गेलतो की मावशी एकदा बेंद्राला.
म्हणजे मावशीकडे कोकण कोकण झालं.
हां, हे आमचा देश म्हणायचा.
हा. या देश.
इकडे बैल पुजत्यात खरं, ते त्याला कोकणात म्हणतात, कोकणात बेंदूर.
आम्ही संध्याकाळी आता बैल पूजणार आहे आणि बाबा आणि हे आमचे मिस्टर बैल बनवून आणणार आहेत. कसे आणताय ते बघायचे आणि तुम्हाला नक्की दाखवणार.
एवढी डोसा आहेत मला करता.
आणि आई आता मस्त सांबार करणार आहेत, आमटी. तिकडे इथून काय दिसणार आहे का? उठ. आम्ही फेण्या तळतोय, संध्याकाळची तयारी.
ए, कोण जे वाटे लागलंय?
कुत्रा लागला असं.
हे बघा, तळून झालेत आमचे.
इकडे धर ना मग जाम पक हे तवा आणि वत तो काढ.
बाई बाई, त्याच्यात पडलं तर बरं. मी
हो, त्यात काढा किटलीत दमान नाही इकडे कर पाहिजे.
पळी दे. मी तेलावरची काय पुरणपोळी करते आणि पहिल्यांदा करते. काय माहिती कशी जमते का.
कवा करून करून कवा धन लागेल तवा.
हा, केली चांगली फुगली <laughs> तर समजा चांगली केली. <laughs> मी पिठावरती करते. फर्स्ट टाइम मी तेलावरती पुरणपोळी करते आणि दीदी नुसती बघायला. आमची दीदी बघायला थांबली, पुढच्या टायमाला ती करणार आहे.
तर बाई करेल तेव्हा ती करणार.
बाया करणार तेव्हा लेक करणार, असं असं आईचं म्हणणं आहे.
आईचंच बघून, आईचं आई आईचं करणार बघितलं बघणार रे आणि मग रे करणार असं आहे ना.
हा आई. हा हा
दिसू टाकून ठेवशील त्याच्यात.
हा हा
थापू नका.
कशी झाले बघा. आणि आता फुगली की समजा.
तिला मार्क देवा कशी झाली बघा. आणि
आणि मला मार्क पाहिजेत, मला एक एक लाईक पाहिजे पुरणपोळीसाठी. आणि या तुम्ही पण खायला.
थापू नको, थापू नको, आपल्या मना उचलते पोळी.
हा ना,
मागणं परतायची, थापी जायचं नाही ते कमी काय
काहीतरी मुंग्या चावत्यात, ते म्हणतात नको करूस.
नको करून खा तेवढ्या म्हणजे.
मला आवडत नाही खायला, मला एक आवडते, सकाळी एक संध्याकाळी.
या कर, उचल उचल बघूया, दोन्ही हाताला उचल. टाक हा तसं जाऊ द्यायचं नाही.
हा
बघूया आता फुगते का पुरणपोळी
मम्मीनी केलेली
मम्मीने केलेली.
फुगली फुगली. म्हणजे बाई स्वयंपाकात सुगरण असते, असं पोळ्या फुगल्या भाकरी फुगल्या की असं म्हणतात म्हातारी माणसं. नाही हो म्हणतात.
होय.
बघा बघा
हां, परत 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 आणि एकदा परत परत नको उशीर त्याच्यात बघ, तर फाटलीच बघ. मग ती सुगरण सुगरण तुझी झाली बघ.
फाटली की दीदी तू मग अशी अशी
अशी वड ना अशी पोळी बाहेर, हां अशी वड अशी तशी आणि परत टाक परतून अशी. हां
आ सुंदर.
त्याला निघाला तिच्यावर ते आहे लागलेलं मग
हा कोणा कोणाला गरम गरम पुरणपोळी आवडते त्यांनी सांगा.
ह्याच्यात काढ, त्या ताटात वड मग.
ह्याच्यात
हं, वड तशी. हं.
हा कोणाल तुम्ही बैल.
होय. <laughs>
हा मला बघायचे होते आणि तुम्हाला पण दाखवायचे होते. मग अशी पुरणपोळ्या झाल्या, आता बैल कसे बनवतायत बघा. आमच्या पिढीला येतील काय हे? शिकायचं शिकायचं. त्या माजरीला कोण गिरायक असेल तर सांगा, इकून टाकायचे. कसा आकार उकार कुठे झालाय झालाय चांगला झालाय मस्त. डोळे बिळा वाकडे, पाय वाकडा झाला का काय? आज आमच्याकडे पाऊस पडतोय, खूप थंडी आहे. टमाटरची झाडं बघा किती उगवले सारे. आणि अंदा टमाटर महाग होणार आहेत म्हणून आम्ही आधीच सगळं पेरून उग उगवली जातात ते. मिरच्या तर घरीच आहेत.
मी पण ट्राय करते. काय बैल बनवायचं येतंय का बघते. आमची आई म्हणते मी एक कुत्रं बनवलंय. मी एक कुत्रं बनवलंय, अजून पाय लावायचे.
होय बैल. होय. पाय पाय लावायला चिखल आणला तो सब देणार सगळा मग ते रोड ओके.
कुत्र आहे,
तिकडे ठेव इथं चिखल.
अजून दोन पाय लावायचे.
काय नाही तर बैल नाही वाटत आहे पण.
रेडा
<laughs>
हा
रेडा बनलेला आहे माझ्या मम्मीने म्हणा.
छान.
कमेंट करून सांगा आमच्या मम्मीचा बैल बैल वाटतंय की काय दुसरं वाटतंय सांगा खरं खरं.
अजून मला पाय लावायचे बाकी आहेत त्याला, मला येत नाही.
पप्पा मम्मीचा बैल बघा
बैल आहे का बेडूक आहे? मस्त आहे.
ह्या आमच्या आईने बनवलाय बैल. हे बघा खाली बघतोय ना, शर्मिला झालाय तो.
कसा मस्त वाटतोय ना.
<laughs> लाजतोय, खाली बघतोय बघा. मस्त झालाय का?
हम्म मला तर मस्त वाटतंय.
हा मीच बेडूक बनवलेला.
<laughs>
मस्त. अरे पडला. हा मस्त केलं. अजून एक आई बनवते. आमच्या मांजराला आहे ना असं वाटतंय तो उंदीर बनवला.
हट,
दाखव.
झपडे मारते ती.
नाही, त्याला वाटतंय की उंदीर बनवलाय.
मम्मी तोडल.
तोडतंय कसं.
ए बुत्ता जा तिथे.
ह्या भूताला वाटतंय की ह्या उंदीर आहे. बैल बघा किती सुंदर बनवलाय.
तुझ्या पाठी.
मस्त शेपटी बिपटी सगळं काढलंय. आणि तिने ह्याच्या मागं लागले म्हणून हातात घेऊन बसायला लागले. तिला वाटतंय काहीतरी खायला बनव. येते दीदीशी खेळते. तिला रोज चहा बरोबर एक बटर लागतं. महाराणी हो काय काय जा तिथं बस, चल जा जा बस. दीदीने शिंग वाकडं केलं जरास ना. हाय बरोबर आहे हाय ना. फायनली तो पण झालाय इथे आहे. आणि आता ह्या झालाय पूर्ण. मग दोन्ही दाखवतो तुम्हाला आणि कसे केले ते सांगा कमेंटमध्ये. रंग देणं चाललंय आता लाल कलर.
पारच रंगवलाय. लाजतोय, मस्त कलर केलाय त्याला. आता बनवून झालेला आहे.
अगं बाई,
बघा किती सुंदर
नाजूक करून बसायला
नाजूक नाजूक केलेत <laughs> आई म्हण.
काय
कसे वाटतायत कमेंटमध्ये सांगा.
करणाऱ्या बापा आमच्या मा येते मा.
आणि कोणाकडे कोणाकडे असं करतात सण ते मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नको नको नको, मला जेवण दाखवायचं आहे. बोललो ना मी. आणि आमचं जेवण पण झालेलं आहे. ह्या झाल्यात पुरणपोळ्या मस्त. हे आई हे सांबार केलं आईने मस्त आहे की. आणि ते भात झालाय पूर्ण पूर्ण नैवेद्य दाखवल्याशिवाय खायचं नाही. आणि ते पापड्या तळून झाल्या सगळ्या. आमचा स्वयंपाक आज लवकर झालेला आहे. चला सर्वांना बाय. आणि व्हिडिओ आवडल्यास like and sub
share and subscribe करा चॅनलला.
चॅनलला. कसं वाटला व्हिडिओ ते पण सांगा कमेंटमध्ये. चला बाय सर्वांना. आणि आईंची देवपूजा पण झाली. मस्त पूजन.